नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दोन ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे चुलत भाऊ एकमेकाच्या जवळ येत चालले आहेत. म्हणजे गेल्या 2 महिन्यात 4 वेळा यांच्या भेटी झाल्या आहेत आणि गेल्या 15 दिवसात 2 वेळा भेटी झाल्या आहेत. त्यामुळे बरंचसं एकमेकाच्या जवळ आले आहेत आणि केव्हाही लवकरच राजकीय युतीची घोषणा ही करू शकतात. दसरा मेळाव्यात राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या व्यासपीठावर जाऊ शकतात आणि ही राजकीय युतीची घोषणा दसरा मेळाव्यातच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे करू शकतात. पण त्याच्यापेक्षा चांगलं व्यासपीठ भलेही आता मुंबईच्या निवडणुकीला अजून वेळ आहे, अजून 4-6 महिने काय निवडणूक पत्ता नाही, घोषणाच नाही अजून. त्यामुळे सारेच आस्ते कदम चालू आहेत, कुणालाही घाई नाही अशी परिस्थिती दाखवत आहेत. परंतु आज नाही उद्या तयारी तर करावंच लागेल. कोणत्या रस्त्यात जायचं, कुठं जायचं, कुणाला सोबत घ्यायचं, हे सध्या उद्धव ठाकरे यांच्यापुढे तोच यक्ष प्रश्न आहे की कुणासोबत राहायचं. सध्या महाविकास आघाडीसोबत आहेत ते, तीच टीम ठेवायची की चुलत भावाला सोबत घ्यायचं. कारण आता राज ठाकरेंना सोबत घेतलं तर मग काँग्रेसवाल्यांना राज ठाकरे चालतील का, हाही प्रश्न आहे. कारण परप्रांतीयांच्या मुद्द्यावर राज ठाकरेंची जी आतापर्यंतच्या भूमिका राहिल्या आहेत त्या काँग्रेसला पटलेल्या नाहीत. त्यामुळे तो एक प्रश्न आहे. म्हणजे तसा प्रश्न आला तर राज ठाकरेसाठी, राजसाठी उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोडतील का? महाविकास आघाडी की राज ठाकरे असा जर पेच आला, हे दोघांपैकी एकाला पसंत करा. राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे जवळ करतील, हा एक महत्वाचा विषय आहे. परंतु चर्चा अशी आहे की काँग्रेसने उद्धव ठाकरेंना हिरवा कंदील दाखवला आहे की तुम्ही भूमिका घ्यायला मोकळे आहात, आमचा काही प्रॉब्लेम राहणार नाही. त्यामुळे कदाचित असेल की राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. तसं पाहिलं दोघांची अवस्था वाईट आहे, बिकट आहे. उद्धव ठाकरे यांची अवस्था काही विशेष, विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये फक्त 10 जागा मिळाल्या, एकूण महाराष्ट्रात 20 जागा, त्यातल्या मुंबईत 10 जागा मिळाल्या. मनसेला आता एकही जागा जिंकता आलेली नाही मुंबईत, म्हणजे मनसेची अवस्था आणखी वाईट आहे. त्यामुळे हे दोघं एकत्र आलो, आपण एकत्र आलो तर चित्र सुधारेल असं दोन्ही भावांना वाटतंय. कारण दोन भावांची ताकद, शेवटी हे यांची ताकद म्हणजे मराठी माणूस आहे, मराठी मतदार. आणि मुंबईमध्ये मराठी मतदार हा मोठ्या संख्येने आहे, जो 30-35% आहे. तर ही सर्व धडपड जी सुरू आहे ती मराठी माणसासाठी आहे. ती मराठी माणसाची मतं पाहिजेत, ती पाहिजेत, कोण ओढू शकेल? एक खरं आहे की हे दोन भाऊ एकत्र आले तर राजकीय चित्र सुधारू शकते, बदलू शकते. गेल्या निवडणुकीत उद्धव सेनेला 84 जागा मिळाल्या होत्या आणि भाजपला 82 जागा मिळाल्या होत्या, म्हणजे 2 जागांचा फरक होता. गेली निवडणूक म्हणजे 2017ची निवडणूक, त्यावेळेला भाजप सत्तेत होती, भाजप आणि शिवसेना युतीचं सरकार होतं महाराष्ट्रात, तरी दोघांनी स्वतंत्र निवडणुका लढवल्या, त्यात भाजपला 2 जागा कमी मिळाल्या आणि मनसेला गेल्या निवडणुकीत मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मनसेला फक्त 7 जागा मिळाल्या, 7. त्यातले 6 लोक उद्धव सेनेकडे निघून गेले होते. तर मुंबईत एकूण महापालिकेच्या 227 जागा आहेत, 227 वार्ड आहेत. त्यापैकी 100 जागावर समजा दोन भाऊ एकत्र आले, त्यांनी ठरवलं की एकत्र लढायचं, तर विषय जागा वाटपाचा आहे. मनसे म्हणजे राज ठाकरे 100 जागा मागतायत अशी आतली माहिती आहे की 100 जागा आम्हाला लढायला द्या. आता त्या कोणत्या त्याच्यावरून वाद होऊ शकतो, पण 100 जागा राज ठाकरे मागतायत.
आता ते तेवढ्या जागा उद्धव सोडतील का यांच्या भावासाठी, हाही प्रश्न आहे. त्यामुळे जागा वाटपात मोठा पेच येऊ शकतो. जागा वाटपात म्हणजे 100 जागा जर राज ठाकरे मागत असतील तर उद्धव तयार होतील का त्याला? आणि त्या कोणत्या जागा मागतायत ते अजून स्पष्ट नाही ते आता. त्यामुळे आता मुंबईमध्ये मनसे आणि राज ठाकरे, मनसे आणि उद्धव ठाकरे, मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाची म्हणजे उद्धव सेना म्हणजे उबाठा, उबाठाचं मतदान मुंबईमध्ये 23% आहे आणि मनसेचे 14% आहे. म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीत या पद्धतीने वोटिंग झालं आहे की मनसे 14% आणि उद्धव 23%. हे दोन भाऊ एकत्र आले एक मोठी शक्ती तयार होते. तसं झालं तर भाजपला आपली पूर्णच गणित बदलावं लागतील. पण भाजप सध्या वेट अँड वॉचच्या पोझिशनमध्ये आहे की या दोन भावांचं काय होते नंतर पाहू आपण, ठरवू. परंतु आता लवकरच परिस्थिती स्पष्ट करावी लागेल उद्धव ठाकरेंना. उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा म्हणजे शिवसेनेचा दसरा मेळावा, या दसरा मेळाव्यात राज ठाकरे येऊ शकतात. तिथे दोन भाऊ ऐक्याची घोषणा करू शकतात. प्रश्न हा आहे की तेवढी घाई दोन भाऊ करतील का? कारण अजून बरेच प्रश्न सलटायचे आहेत. जागा वाटप आहे आणि बरेच बरेच प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळे हे वर करणे सोपं दिसते तेवढं हे मामला सोपा नाही आहे. भाजप दुरून ही गंमत पाहत आहे, काय होणार? दोन भाऊ एकत्र येणार का? की राज ठाकरेंना एकनाथ शिंदे पळवणार, एकनाथ शिंदे पळवतील राज ठाकरेंना, की भाजप पुढे येतोय? कॉमेंट करा. नमस्कार.